अहिल्यानगर जिल्हा हा खरं तर सहकाराचा जिल्हा, मात्र याच सहकारातून येथे नात्यागोत्यांचं राजकारणही फुललं. नगर जिल्ह्यातील बारा आमदारांपैकी अनेक आमदारांचे एकमेकांशी नातेसंबंध आहेत. दुसरीकडे जिल्ह्यातील अनेक आमदारांच्या सौभाग्यवतीही कुठल्या तरी राजकीय घराण्यातून आलेल्या आहेत. त्यामुळे राजकारण व समाजकारणाचं बाळकडू अनेकांना आपल्या माहेरीच मिळालेलं आहे. आपल्या पतीच्या खांद्याला खांदा लावून त्या राजकारण व समाजकारणात चांगलेच ऍक्टिव्ह आहेत. उद्या जर पक्षाने महिलांना संधी द्यायची ठरवली तर याच आमदार पत्नी कदाचित आपल्या पतींपेक्षाही चांगला कारभार पाहू शकतात. नगर जिल्ह्यातील बारा आमदार, दोन खासदार व त्यांच्या पत्नी यांच्याबाबतचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. पहिले, अहिल्यानगर दक्षिणेचे खासदार निलेश लंके यांच्या पत्नी आहेत राणी लंके. त्या गेल्या वेळी विधानसभेला पराभूत झाल्याने त्यांची चर्चा जिल्ह्यातच काय पण महाराष्ट्रात झाली. दुसरे आहेत शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या पत्नी सरस्वती वाकचौरे या गृहिणी आहेत. पतीच्या खांद्याला खांदा लावून त्याही समाजकारणात सक्रिय आहेत. तिसरे आहेत शिर्डीचे आमदार ज्येष्ठ नेते व मंत्री राधाकृष्ण विखे यांच्या पत्नी शालिनी विखे पाटील याही मुरब्बी राजकारणी आहेत. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांनीही स्वतःचा वेगळा ठसा उमटविला आहे. दुसरे ज्येष्ठ नेते व माजी आमदार बाळासाहेब थोरात यांच्या पत्नी कांचन थोरात या संगमनेरच्या राजकारणात जास्त सक्रिय नसल्या तरी सामाजिक कामात त्या नेहमी सक्रिय दिसतात. गेल्या वर्षी लग्नाच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आपल्या लग्नाचे सांगितलेले किस्से चांगलेच गाजले होते. पाचवे आहेत अकोल्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या पत्नी पुष्पा लहामटे या गृहिणी आहेत. त्या राजकीय व्यासपीठावर जास्त दिसत नसल्या तरी पतीच्या समाजकार्यात मात्र सक्रिय असतात. अकोल्यातल्या अनेक कार्यक्रमात त्या दिसतात. सहावे, थोरातांना पराभूत करून जायंट किलर ठरलेले संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ या अगदीच सामान्य गृहिणी आहेत. खताळ पहिल्यांदाच आमदार झाल्याने त्या कदाचित भविष्यात समाजकार्यात सक्रिय होतील असे दिसते. सातवे, कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांच्या पत्नी चैत्राली काळे यांची पार्श्वभूमी ही राजकीय कुटुंबातली आहे. चैत्राली या नेवाशाचे सहकारातील नेते स्वर्गीय मारुतीराव घुले पाटील यांची नात आहे. त्यामुळे त्यांनाही लहानपणापासूनच राजकारण व समाजकारणाची आवड आहे. आठवे आहेत श्रीरामपूरचे नवनिर्वाचित आमदार हेमंत ओगले यांच्या पत्नी नीती ओगले. यांच्यासाठी राजकारण नवे नसले तरी त्या राजकीय व्यासपीठावर जास्त दिसत नाहीत. त्या समाजकारणात मात्र सक्रिय आहेत. नवे आहेत नेवाशाचे नवनिर्वाचित आमदार विठ्ठल लंघे यांच्या पत्नी रत्नमाला लंघे यांनाही राजकारण नवे नाही. विठ्ठल लंघे यांचे वडील स्वर्गीय वकीलराव लंघे हेही आमदार असल्याने रत्नमाला यांना राजकारण व समाजकारण चांगले माहीत आहे. त्याही अनेकदा राजकीय व्यासपीठावर दिसतात. दहावे आहे राहुरीचे आमदार व माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या पत्नी अलका कर्डिले या राजकीय व्यासपीठावर जास्त दिसत नाही. मात्र पती पूर्णवेळ राजकारणात असल्याने घरची सगळी जबाबदारी त्या अगदी सक्षमपणे सांभाळतात.
अकरावे आहेत शेवगाव पाथर्डीच्या मोनिका राजळे. याही एका मोठ्या राजकीय परिवारातील आहेत. माहेर व सासर या दोन्हीकडे सहकाराचा वारसा असल्याने राजळे यांना राजकारण अगदी सक्षमपणे हाताळता येते. मोनिका राजळे यांचे पती स्वर्गीय राजीव राजळे यांनाही तज्ज्ञ अभ्यासू राजकारणी म्हणून ओळखले जात होते. बारावे आहे अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या पत्नी शीतल जगताप यांची पार्श्वभूमी ही राजकीय आहे. शीतल जगताप यांचे वडील शिवाजी कर्डिले हेही आमदार व माजी मंत्री असल्याने शीतल जगताप याही सासरी व माहेरी राजकारणात ऍक्टिव्ह आहेत. वडील व पती या दोन्हींच्या विजयात शीतल यांनी मोलाची भूमिका पार पाडली होती. तेरावे आहे श्रीगोंद्याचे आमदार विक्रम पाचपुते यांच्या पत्नी डॉक्टर पल्लवी पाचपुते या एका मोठ्या राजकीय कुटुंबाच्या सुनबाई असल्याने त्याही आता समाजकारणात सक्रिय दिसू लागल्या आहेत. आतापर्यंत सासरे बबनराव पाचपुते व सासू प्रतिभा पाचपुते या राजकारणात ऍक्टिव्ह असल्याने डॉक्टर पल्लवी यांच्यावर राजकारणाची जास्त जबाबदारी आली नव्हती. मात्र आता पती आमदार झाल्याने पल्लवी यांनाही राजकारणात सक्रिय व्हावे लागले असे दिसते. चौदावे कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांची पत्नी कुंती पवार या राजकारण व समाजकारण या दोन्ही क्षेत्रात पतीच्या खांद्याला खांदा लावून साथ देतात. राजकारणात सर्वात मोठ्या समजल्या जाणाऱ्या पवार कुटुंबाची सून म्हणून कुंती पवार सर्व जबाबदाऱ्या अगदी सक्षमपणे सांभाळतात. पंधरावे आहे पारनेरचे नवनिर्वाचित आमदार प्राध्यापक काशीनाथ दाते यांच्या पत्नी सुमन दाते याही समाजकारणात चांगल्याच ऍक्टिव्ह असतात. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.